नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज गडावरचा तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करणार आहे. त्या दोन व्हिडिओसुद्धा छानपैकी मी तुमच्याबरोबर शेअर केले. आता आम्ही इथं कमान चढून आतमध्ये कमानीच्या आतमध्ये आलो तर भरपूर गर्दी आहे. तर चला आता कशा पद्धतीने आम्ही दर्शन घेतोय किंवा आतलं जेवढं शूट होईल तेवढं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
मीशोचा आहे तो, कंपनीचा आहे तो, जाऊ द्या धरा. ती मम्मी एकटी कुठे गेली?
चला तिथं बाकीच्या दर्शनात घेतले आणि गर्दी तर बघू शकता, भरपूर गर्दी, शूट करायलासुद्धा व्यवस्थित जमत नाही. तर असं कसं बसं शूट केले छानपैकी, तर बघू शकता. आता इथं आम्ही चाललो आहे. आता इथं म्हाळसाबाईची इथं शिळा केलेली आहे, तर तिथं शिळेचं दर्शन घ्यायचं आणि नंतर तळी भंडार करावा लागतो.
म्हाळसा देवीची शिळा ते काय पुढे.
तर त्यांची वटी वगैरे द्यायची आणि नंतर तळी भंडार करायचा.
हा मग तेच ना, कुठं आहे ते?
तर अशा पद्धतीने छानपैकी तळी भंडारसुद्धा झाला आणि तिथून सर्व म्हाळसाचं तिकडं दर्शन झालं का मग तळी भंडार घेऊन आणि पूर्ण मंदिराला फेरी मारून आणि दरवाजाकडे निघायचं. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी तर तळी भंडारसुद्धा झाला.
मी.
चला तर आता इथं आम्ही अर्ध्या मंदिराला चक्कर मारून आलो. तळी भंडार करून आणि बघू शकता आता अशा पद्धतीने बाहेर निघायचं आणि लय घसरगुंडी तर बघू शकता तुम्ही. तर एकदम आता दीपमाळेकडं आम्ही बाहेर निघालो. तर बघू शकता पूर्ण ह्या पद्धतीनं फेरा मारून घ्यायचा आणि पूर्ण फेरा मारून झाला आता आणि आता आम्ही बाहेर निघालो. तर गड अर्ध्या गडामध्ये आम्ही आलो. तर बघू शकता इथं आता देव आहे, तर देवांसाठी मला छोटीशी घोंगडी पाहिजे होती तळी भंडार करण्यासाठी, तर तीसुद्धा घेतली आम्ही. आणि इथं लगेच खाली अर्ध्या गडात आल्या प्रसादसुद्धा होता, तर आम्ही सर्वांनी तिथं प्रसादसुद्धा घेतला. तर बघू शकता लापशी आणि सांबर भात. तर अशा पद्धतीने आम्ही छानपैकी प्रसाद घेऊन आणि नंतर आता निघालो आहे. चला तर आता पुढं काय काय शूट होतं रस्त्याने ते तुमच्याबरोबर शेअर करणारे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
येळकोट येळकोट जय मल्हार.
इथून मेन रोड आहे. मग या बाई इकडे आहे ना सगळे दुकानं, ते गर्दी ज्या बाई इथं किती तर बघू शकता इथून गाडी निघायला किती गर्दी होती आणि आता भरपूर गर्दी व्हायला लागली.
रोड बंद केला काय? तिकडं लय गर्दी झाली असं आता.
आम्हाला 10:30 ते 11 वाजले होते तिथून निघायला. तर आता भरपूर गर्दी व्हायला लागली, जेणेकरून 1 ते 1:30 वाजता देव आंघोळीला पालखीमध्ये घालून खाली आणायचे होते कराबाईला.
पाय पाय जायचं मग आता. हा, जे देव आहे त्यांना तिकडं पाय पाय जाणंच गरजेचं आहे.
तर त्याच्यामुळे ते बघण्यासाठी भरपूर गर्दी जमलेली होती किंवा जास्त गर्दी व्हायला लागली होती आता. तर पार्किंग तर बघू शकता तुम्ही, फुल भरून आणि साईडला सुद्धा गाड्या होत्या.
ते बाई इकडे ह्या साईडने असं आहे ना तिकडं. चला तर आम्ही आलो इथं दर्शन करून सासवडमध्ये आणि इथं जेवण करायला थांबलो. तर चला आता आम्ही जेवण करतो. तर बघू शकता तर सगळे आता इथं जेवण करायला. दर्शन वगैरे मस्त झालं. तर सुद्धा तो राग वगैरे काहीच पडणार नाही. पुढं पण ठेवली ना, आता आपण जर पुढं वाट्यावर ठेवली ना तिथं राग बी काहीच पडणार नाही. ते ते त्याला त्यांनी झाकण लावलंय. रात्रीचं चालू केलं, चार्जिंग केली ना. हा मग टाक. हो मग
गेले गेले सुरू कर त्याला, तेच म्हणलं आपण पहिले.
गोणीमध्ये होते ना आता ते.
तिथं गाडी लावते, मोटरसायकल लावते तिथं आहे तिकडं. त्याला एक नाही काढा लागेल ना मग.
ऐकलं काय म्हणतो?
बारीक बारीक.
तिला संसार उभा करायच्या वेळेस अशी शेगडी देऊ. तिकडे आहे का?
त्या झोपड्यांमध्ये बस.
चला तर आम्ही आणली होती शेगडी आणि ती कशा पद्धतीची आणली होती, कशी आहे, त्याच्यावरच चर्चा चालू होती. तर ती सुद्धा लवकरच तुमच्याबरोबर शेअर करीन मी. तर त्याच्यावरच मुलांचं चाललं होतं, असे चालते तसे चालते म्हणून.
गरम रोटी का मस्त.
चला ते इथं बसलं जेवण करायला, या सगळे जेवण करायला. तर छानपैकी आता जेवण करतो आणि मग बोलतो तुमच्या संग.
हा नाही.
चला ते जेवण झालं, आम्ही आता निघालो. चला घरी गेल्यावर बोलूया. चला इथे घरी आलो आणि 3:30 ते 4 वाजले होते. आम्हाला भरपूर उशीर झाला होता, तर खूप दमलो आहे. बाकीचं काय सामान आणलं ते सुद्धा हळूहळू तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.